पुलगाव येथील भारतीय स्टेट बँक च्या मॅनेजरचा सत्कार करण्यात आला शेतकऱ्यांना कर्ज न दिल्याबद्दल शिवसंपर्क अभियान दिनांक चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट नुसार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पश्चिम पश्चिम विदर्भ विदर्भ प्रमुख खासदार अरविंद सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संपर्क प्रमुख निलेश धुमाळ विधानसभा प्रमुख जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्या अध्यक्षतेखाली अल्पसंख्याक जिल्हा शेख अखिल तसेच तालुका प्रमुख सतीश बोरसे यांच्या नेतृत्वात आलेल्या शेतकऱ्यांच्या तक्रारीनुसार पाच ऑगस्ट ला भारतीय स्टेट बँक पुलगाव येथे पीक कर्ज संदर्भात शेतकऱ्यांसह मॅनेजरला निवेदन देण्यात आले व लवकरात लवकर पीक कर्ज संबंधी शेतकऱ्यांना मंजूर करावे अन्यथा शिवसेना आपल्या आंदोलन करेल अशा सूचना बँक मॅनेजरला देण्यात आल्या चोवीस लांक पुलगाव येथे पीक कर्ज संदर्भात अनेक शेतकऱ्याच्या मागील दोन महिन्यापासून अर्ज करूनसुद्धा संबंधित मॅनेजर साहेबांनी आतापर्यंत कर्ज दिलेलं नाही पण त्याचं नेमकं का कारण काय हे सुद्धा सांगितलं नाही एकीकडे शासन म्हणते तर मागेल त्याला कर्ज मागे त्याला पीक कर्ज तुरंत मंजूर केलं जाईल परंतु बँक मॅनेजरची एक मुजुरी म्हणा किंवा बँक मॅनेजरची आपलेपणा म्हणा का ते संबंधित शेतकऱ्यांना अनेक म्हणजे रेग्युलर कस्टमर असून बी त्यांना पीक कर्ज देत नाही आहेत या संबंधात त्यांना आम्ही या सूचना करण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी व वारंवार सुद्धा त्यांनी आज आजच्या तारखेपर्यंत हे कर्ज अनेक खेडे विभागातले केले नाही एकीकडे आसमानी संकट आहे दुसरीकडे आर्थिक संकट आहे या शेतकरी बांधवांनी जगायचं कसं आणि मराचं कमीत कमी, -कमी मरातलं तरी सांगा का आम्ही मराठी मेलं पाहिजे अरे एकीकडे सरकार म्हणते की मागेल त्याला कर्ज हे कर्ज का नाही देत आहे का हे का आपल्या घरून देत आहे बँक ऑफ स्टेट बँक आपल्या घरून देत नाही आहे ह्या शासनाचा जी आरच आहे तर त्यांना ताबडतोब पीक कर्ज द्यायला पाहिजे अगर कोणी थकीत असते तर ठीक आहे सर्व कष्ट कास्तगार जे आहेत ते रेग्युलर आहे एकही इथे थकीत नाही आहे अरे तुम्ही कारण तर द्या का मंजूर नाही करत आहे याचं कारण तर द्या दीड दोन महिन्यापासून तुम्ही अर्ज का बरं पेंडिंग ठेवल्या आणि दुसरी महत्वाची गोष्ट हा जो राय इथला मॅनेजर आहे हा इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये जास्त भाग अरे तुम्ही महाराष्ट्रात राहता मराठी भाषेचा तुम्ही वापर केला पाहिजे आम्हाला मराठी समजते हिंदी इंग्लिश समजत नाही तुम्ही मराठी का नाही वापर हा आमचा अधिकार आहे मराठीचा तुम्ही मराठी याचा जब विचारण्यासाठी आज आम्ही शिवसेने शाखाना कुलगावतर्फे इथे प बँक ऑफ स्टेट बँकेमध्ये आलो आहे मॅनेजरला याचा विचार न करणार आहे का तुम्ही पीक कर्ज का नाही तर अगर कोरीत अगर कर पीक कर्ज यांनी मंजूर केलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून आम्ही त्याचा सत्कार इथे करणार आहे का तुम्ही एवढ्या अडचणीत असणाऱ्या कष्टकऱ्यांनी जो आजपर्यंतही जगू नाही अजून मेला नाही तुम्ही का त्यांच्या मरणाची वाट पाहत आहे याच्यासाठी त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही बँकेत जाणार आहे एवढं बोलतो आणि बँक मॅनेजरला निवेदन देणार आहे धन्यवाद उपस्थित शेतकरी राम कैकाडी जिल्हा परिषद अमोल सरदार अक्षय हांडे सतीश पाताडे मंगेश हांडे विजय कुचेवार सुरेश भेंडे प्रमोद भेंडे इम्रान शेख कामगार असेच अनेक ग्रामीण भागातील कास्तकार उपस्थित होते संतोष देशमुख द स्टिंग ऑपरेशन न्यूज वर्धा